दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल शहर व आजूबाजूच्या पोलीस ठाणे हद्दीत दिवसेंदिवस रिक्षा चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या अनुषंगाने तपास सुरू असताना पनवेल शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार नितीन वाघमारे, महेंद्र वायकर व पोलीस शिपाई चंद्रशेखर चौधरी गस्त करत असताना गुन्ह्याच्या घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या आरोपीशी साम्य असलेला संशयित इसम दिसला. त्याला स्थानिक नागरिकांच्या मदतीने चार किलोमीटर पाठलाग करून ताब्यात घेऊन विचारपूस केली. यावेळी त्याने त्याचे नाव निसार सत्तार खान, वय वर्षे छत्तीस, राहणार कच्ची मोहल्ला, पनवेल असल्याचे सांगितले. अधिक विचारपूस केली असता त्याने पनवेल शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील ऑटोरिक्षा चोरी केल्याचे कबूल केले. तसेच पनवेल शहर, कळंबोली, कामोठे पोलीस ठाण्याच्या परिसरातून देखील एक वर्षापासून अठरा ऑटोरिक्षा चोरी केल्याचे कबूल करून या ऑटोरिक्षा बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुका येथे विक्री केल्याचे सांगितले. या आरोपीला अटक करून त्यांनी दिलेल्या माहितीची शहानिशा करण्याकरिता पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने विविध गुन्ह्यातील तब्बल अठरा ऑटोरिक्षा ताब्यात घेऊन त्याचा अभिलेख तपासला. जप्त रिक्षापैकी दहा ऑटोरिक्षा या पनवेल शहर पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यातील, चार ऑटोरिक्षा कळंबोली पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यातील आणि तीन ऑटोरिक्षा या कामोठे पोलीस ठाणेकडील दाखल गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले. एका ऑटोरिक्षावरील इंजिन नंबर व चेसिस नंबर खोडण्यात आल्याने या रिक्षाबाबत अद्यापपर्यंत उपयुक्त माहिती मिळाली नाही. अशा प्रकारे कौशल्यपूर्ण तपास करून नवी मुंबई आयुक्तालयातील सुमारे बारा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या अठरा रिक्षा जप्त करण्यात आल्या असून सतरा ऑटोरिक्षा चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यास पनवेल पोलिसांना यश आले आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.